शेतकऱ्याला धक्काबुक्की करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन करा. जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्याचे ठिय्या आंदोलन. जालन्यात पालकमंत्री यांना निवेदन देण्यासाठी गेलेल्या एका शेतकऱ्याला पोलिसांनी धक्काबुक्की केल्याचा समोर आला आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. शेतकऱ्याला धक्काबुक्की करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचं तात्काळ निलंबन करा, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. 2 दिवसापूर्वी जालन्यात पालकमंत्री पंकजा मुंडे यांना निवेदन देण्यासाठी आलेल्या एका शेतकऱ्याला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पोलिसांनी धक्काबुक्की केल्याचा समोर आलं होतं. याचाच निषेधार्थ आज जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी आंदोलन करत धक्काबुक्की करणाऱ्या अधिकाऱ्यांची निलंबनाची मागणी केली आहे. दरम्यान पोलिसांनी शेतकऱ्याचे आरोप फेटाळले असून या शेतकऱ्याकडे आक्षेपार्ह वस्तू असल्यामुळे आम्ही या शेतकऱ्याला ताब्यात घेतलं होतं, असा दावा पोलिसांनी केला आहे.
दादा, काय निवेदन आहे आज?
2 दिवसापूर्वी जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री माननीय पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वात DPDC ची मीटिंग होती. त्या मीटिंगमध्ये तालुक्यातील पाचही आमदार उपस्थित होते आणि त्या ठिकाणी सर्वसामान्य शेतकरी मात्र ताटकळत दारामध्ये उभा होता. सर्वसामान्य शेतकऱ्याला तिथं परमिशन नव्हती जायला, त्या ठिकाणी निवेदन घेण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्था नव्हती. पण आमदारांच्या कार्यकर्त्याला मात्र VIP treatment मिळत असून DPDCच्या मीटिंगमध्ये त्या ठिकाणी एंट्री होती. म्हणून सर्वसामान्य शेतकऱ्यांचे चळवळीतल्या कार्यकर्त्यांचे निवेदन घेण्यासाठी वेळ मिळाला नाही. आमच्या चळवळीतला एक कार्यकर्ता, युवा शेतकरी संघर्ष समितीचा एक कार्यकर्ता निवेदन द्यायला वेळ भेटला नाही म्हणून शेवटला ताई बाहेर निघाल्यानंतर गेला, परंतु त्याला त्यांच्या पर्सनल सिक्युरिटीने बाहेर ढकललं, पोलीस यंत्रणेने त्याची गचुंडी धरून त्याला बाहेर काढलं. ही वागणूक इथल्या जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मिळणार असेल तर ही संबंध केवळ गजानन उगले या एका शेतकऱ्याचा हा अपमान नाही, तर संबंध जालना जिल्ह्यातल्या शेतकरी बांधवांचा हा अपमान आहे, घोर अपमान आहे. आणि हा अपमान त्या महाराष्ट्र राज्यात आहे ज्या महाराष्ट्र राज्यात छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लावाल तर हात कलम केले जातील. त्याच महाराष्ट्रात असा निंदनीय घटना शेतकऱ्या
तर जिल्हा नियोजन समितीची बैठक होती 2 दिवसापूर्वी आणि त्या दिवशी पोलीस प्रशासनाने एका शेतकऱ्याला धक्काबुक्की केल्याचं समोर आलं. त्या निषेधात मोर्चा निघतो, पोलिसांची काय बाजू?
त्या दिवशी असं झालेलं होतं की ते निवेदन देण्याकरता जी लोक जमलेली होते, नागरिक जमलेले होते, त्या नागरिकांमध्ये ते शेतकरी उभे होते गजानन उगले, आणि निवेदन देते वेळीला त्यांच्या हातात काहीतरी आक्षेपार्ह वस्तू आहे असं निदर्शनाला आलेलं होतं. पर्टिक्युलरली म्हटलं तर चुन्याची डबी आहे आणि त्यातून काही गैरप्रकार होणे म्हणून त्याला पोलीस निरीक्षक यांनी थांबवण्याचा आणि कर्मचाऱ्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु गर्दी इतकी वाढलेली होती की त्या गर्दीमध्ये तो मागे मागे गेला, ढकलला गेला आणि त्याबरोबर त्यांनी हाताला धरून PI पण ओढलं, तर PI पण त्या दिवशी तिथे पडलेले आहेत, PIचे पण कपडे वगैरे फाटलेले आहेत. आणि हा जो काही प्रकार केलेला आहे हा काही हेतू पुरस्सर शेतकऱ्याला अडवण्याकरता किंवा त्यांना प्रिव्हेंट करण्याकरता केलेला नव्हता. त्यांच्याकडे आक्षेपार्ह वस्तू असल्यामुळे त्यांना फक्त ती देण्यापासून प्रिव्हेंट करण्याकरता केलेलं होतं. नंतर या प्रकाराविरुद्ध त्यांना आपण पोलीस स्टेशनला घेऊन गेलो. एक पूर्ण कार्यक्रम होईपर्यंत डिटेन केला आणि त्यांच्यावर 107 प्रमाणे कारवाई केलेली आहे. गुन्हा वगैरे कुठलाही दाखल केलेला नाही त्याच्यामध्ये.
तर आक्षेपार्ह वस्तू कुठली होती आणि ती जप्त केली आहे का?
हाच सांगितलं ना मी तुम्हाला, चुन्याची डबी होती त्यांच्याकडे, त्याचा काही वापर होऊ शकला असता, त्यामुळे आपण त्यांना बाजूला करत होतो. फक्त जर फक्त प्रिव्हेन्शन करत होतो त्यांना काही करण्यापासून, निवेदन देण्याकरता कुणालाही अडवलेलं नाही.
दादा, शेतकरी
आणि निवेदन बऱ्याच लोकांनी त्या दिवशी साधारणपणे 30 ते 35 लोकांनी त्या दिवशी निवेदन दिलेलं आहे आणि प्रत्येकाला निवेदन देण्याकरता आम्ही तिथं स्पेस उपलब्ध करून दिलेली होती. यांनाही त्याचप्रमाणे करून देणार होतो, परंतु यांचा उद्देश प्रथमदर्शनी निवेदन देण्यापुरताच मर्यादित आहे असं दिसून आलं नाही, म्हणून आम्हाला त्यांना मागे घ्यावं लागलं. आणि त्या दरम्यान गर्दी एवढी प्रचंड होती की PI पण खाली पडून त्यांचे कपडे फाटले आणि त्याच्याही बाजूला घेतलं गेलं त्याला. असा घटनाक्रम त्या दिवशी घडलेला होता.
काल अशी माहिती मिळते की पालकमंत्री यांच्याकडूनच आदेश होते पोलिसांना की कोणत्याही व्यक्तीला जिल्हाधिकारी कार्यालयात येऊ देऊ नये.
सर, त्या दिवशी
नाही, तसं नव्हतं की मागच्या वेळेला जेव्हा हे होती मीटिंग झालेली होती त्यावेळेला जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यांच्या व्यतिरिक्त अन्य लोक गेलेले होते, म्हणून आपण तेवढ्या पुरतं ओळखपत्र बघून मीटिंगचा डेकोरम मेंटेन करण्याकरता जेवढे लोक अपेक्षित आहेत मीटिंगला असणं तेवढ्यांनाच फक्त प्रवेश दिलेला होता. या प्रकारचं आपण नियोजन त्या दिवशी केलेलं होतं. अन्य लोक निवेदन देण्याकरता ज्यांना थांबायचं होतं ते खाली निवेदन देण्याकरता त्यांना स्वतंत्ररित्या आपण थांबवलेलं होतं.
तर त्या दिवशी.